ओबीसींच्या समितीने मला उमेदवारी दिल्यास मी विधानसभा निवडणूक लढविणार वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांची प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढविणार नसून ओबीसींच्या उमेदवाराला पाठिंबा देणार ओबीसीचे उमेदवार ठरविण्याबाबत सर्व अधिकार ओबीसींच्या समितीला राहील वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांची प्रतिक्रिया जातीय तेळ निर्माण होऊ नये म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा काढली ओबीसीच्या सर्व संघटना एकत्र करून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजाची एक समिती तयार करण्यात आली असून वंचित बहुजन आघाडी देखील या समितीमध्ये सहभागी आहे तर वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढविणार नाही परंतु ओबीसीचे सर्व उमेदवार निश्चित करण्याचे अधिकार या समितीला राहील अशी प्रतिक्रिया जालना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड गुमारे यांनी दिली आहे वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढविणार नाही मात्र ओबीसीचे उमेदवार म्हणून त्या समितीने मला उमेदवारी दिली तर मी नक्की विधानसभा निवडणूक लढील अशी इच्छा डेविड घुमारे यांनी माध्यमांसमोर बोलून दाखवली तर ओबीसी आणि मराठा समाजामध्ये हो मोठी दंगल होऊ नये शांतीच्या वातावरण निर्माण करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर जागोजागी यात्रा काढून लोकांना जागरूक करतायत अशी प्रतिक्रिया देखील जालना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी दिली आहे ग्लोबल न्यूज मराठी साठी बेग जालना वंचित बहुजन आघाडी जालन्याच्या वतीनं आत्ताच एक ओबीसी परिषद झाली आमचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आरक्षण बचाव यात्रा घेऊन जालन्यामध्ये आले होते आणि त्यावेळेस चर्चा करताना वंचित बहुजन आघाडीचं असं ठरलेलं आहे की सर्व ओबीसी घटकातील जेवढे संघटना आहेत त्या सगळ्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष त्यांचे प्रमुख त्यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर बसून त्या सर्वांना एकत्रित घेऊन एक संघटक तयार करणे आणि त्या संघटनेच्या मार्फत जालन्यामध्ये आम्ही निवडणुका लढणार आहोत आणि उमेदवारी ठरवण्याचे पूर्ण अधिकार ती जी ओ बी सी संघटनांची जी समिती असेल तिला त्या देण्यात आलेल्या आहेत आणि त्या समितीमध्ये आम्हीसुद्धा वंचित बहुजन आघाडी सहभागी होणार आहोत जसं की ज्या संघटना समता समता आपल्या माळी समाजाच्या असतील धनगर समाजाच्या असतील वंजारी समाजाच्या असतील त्यानंतर ख्रिश्चन संघाच्या समाजाच्या संघटना असतील या सगळ्या संघटनेला एकत्रित करून आम्ही एक संघटन तयार करणार आहोत आणि त्यांना त्यांच्यामार्फत आम्ही जालन्याची निवडणूक लढणार आहोत त्यां पाचही तालुक्यात हां पाचही तालुक्यामध्ये तालु अशाच पद्धतीने ही समिती ओबीसीची जी समिती आहे ही निवडणूक ठरवणार आहे निवडणूक लढवणार आहे आणि याच समितीला बाळासाहेबांना सांगितलं की या समितीला उमेदवार ठरवायचे अधिकार आहेत त्याच्यामुळं अजून उमेदवार निश्चित झालेल्या नाहीत परंतु या समितीची आता बैठक लवकरच पंधरा तारखेच्या नंतर अठरा तारखेपर्यंत होणार आहे आणि अठरा तारखेच्या नंतर एकत्रित आल्यानंतर एक अजेंडा तयार होईल आणि त्याच्यानंतर उमेदवार निश्चित होतील तुम्ही लढणार आहात आणि स्वरूप कसं असेल तुमचं हां तर अजून माझं तर काही निश्चित नाही परंतु जर त्या समितीने मला उमेदवारी केलं तर मी नक्की निवडणूक लढेल अजून त्या समितीचीच बैठक झालेली नाही आणि जे स्वरूप असेल ते नक्कीच इथल्या विकासावर इथल्या ओबीसीच्या आरक्षणावर आणि ओबीसीला न्याय द्यावा जसं बाळासाहेबांनी आत्ता म्हटलं की शंभर ओबीसीच्या जागा त्या ठिकाणी विधानसभेत गेल्या पाहिजे यासाठीच आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत आणि एस सीची निवडणूक एस सीच्या जागेवर हो निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी उमेदवार उभा करून मोठ्या प्रमाणात निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत ओबीसी मराठा ओबीसी तुम्हाला काय वाटतंय सगळं बरोबर होतंय का बाळासाहेबांनी त्याच अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये यात्रा काढली ओबीसी आणि मराठा समाजामध्ये सलोख्याचं वातावरण निर्माण व्हावं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वादविवाद होऊ नये आणि आपसातले मोठं दंगल त्या ठिकाणी होऊ नये म्हणूनच शांती दोन्ही समाजामध्ये प्रस्थापित व्हावी या ओबीसीच्या आरक्षणाच्या नावाखाली दोन समाज मांडू नये हीच वंचित बहुजन आघाडीची त्या ठिकाणी भूमिका आहे आणि त्या भूमिकेला घेऊन आम्ही यात्रा त्या ठिकाणी काढली मराठा समाजाला वेगळं आणि ओबीसीचं जे आरक्षण आहे त्यांना वेगळं हे ताट देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी जर सत्तेत आली तर नक्कीच करेल या काँग्रेस राष्ट्रवादी सेना बी जे पीला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे ना ओबीसीला का त्या ठिकाणी आरक्षण द्यायचं आहे या दोघ्ही समाजाला त्यांना झुलवत ठेवून भांडणं करून आपल्या विधानसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी काढून घ्यायच्या जसं की त्यांनी लोकसभेला केलं त्यामुळं आम्ही आरक्षण त्या ठिकाणी देणार आहोत परंतु वंचित बहुजन आघाडी त्या ठिकाणी सत्ता आली पाहिजे जी ओबीसीना आम्ही एकत्रित घेऊन जी निवडणूक लढणार आहोत तिची जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये सत्ता आली तर नक्कीच आम्ही दोन्ही समाजाला त्या ठिकाणी आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाहीत